आजची पत्रकार परिषद आपल्याकडे रत्नागिरी शहरामध्ये जो एज्युकेशन हब होतोय त्या संदर्भातला आढावा मी सकाळी 8:30 वाजल्यापासून घेतला आणि आताच वैद्यकीय महाविद्यालयाचा आणि सिव्हिल हॉस्पिटलचा देखील आढावा घेतला. मी काही आकडेवारी तुम्हाला आज सांगणार आहे. म्हणजे आपल्याकडे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये किंवा मेडिकल कॉलेज झाल्यानंतर काही ग्रोथ आपली झाली का वैद्यकीय विभागामध्ये, ते आपल्या लक्षात येईल. आपली मेडिकल कॉलेज झाल्यानंतरची OPD आणि त्याच्या अगोदरची OPD 2021-22ला आपली OPD 89,811 होती. मेडिकल कॉलेज 22-23ला सुरू झालं, 1,47,248 ही OPD झाली. 23-24ला 1,97,773 ही OPD झाली आणि 24-25ला 2,02,677 एवढी OPD झाली. म्हणजे जे मी 3 वर्षापूर्वी आपल्याला सांगितलं होतं की मेडिकल कॉलेज झाल्यानंतर नक्की याचा वैद्यकीय बाबींवर परिणाम होणार आहे आणि तो चांगला परिणाम होणार आहे. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेणाऱ्या रुग्णांची संख्या ही 2021-22ला 89,811 होती, 2024-25ला 2,02,677 आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मेजर सर्जरी, सगळ्या वाचू की 2021-22 आणि आताची वाचू, काय करू तुम्हाला कळेल. 21-22ला, 20-21ला तर फारच कमी होत्या 523, 21-22ला 983, मेडिकल कॉलेज सुरू झाल्यानंतर 1976, 22-23ला, 23-24ला 2535 आणि 24-25ला 2592 ह्या मेजर सर्जरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झालेल्या आहेत. त्याच्यानंतर लॅबोरेटरी टेस्ट 21-22ला 2,57,624 होत्या, 2024-25ला 3,82,539 आहे. आता दोनच फिगर मी सांगतो, चालेल ना? त्याच्यानंतर एक्सरे जे काढलेले आहेत ते 2021-22ला 11,870 आणि 24-25ला 24,803. CT scan 2021-22ला 4,914, तर 2024-25ला, 23-24ला बंद होता, पण 2024-25ला 8,848.
डॉग बाईट केसेस ज्या होत्या त्या 23-24ला 2774 होत्या. त्याच्यावरनं 24-25ला ज्यांना ट्रीटमेंट देऊन नुसतं सोडलं, इंजेक्शन न देता, त्याच्यामध्ये जर आपण कमी झालेल्याची संख्या बघितली तर 600 कमी झाली आणि 2100 हा आकडा 2100ला आला. त्याच्यानंतर स्नेक बाईट, स्नेक बाईटचं तर चित्र मी तुम्हाला अतिशय महत्वाचं सांगतो की 20-21ला 481ला आपण इंजेक्शन दिले. त्याच्यानंतर 21-22ला आपण 360 लोकांना इंजेक्शन दिलं. पण त्याच्यानंतर मेडिकल कॉलेज ज्यावेळी सुरू झालं त्यावेळी त्याच्यामध्ये प्रायव्हेटमध्ये जाण्याची संख्या कमी झाली आणि 684 आपल्याकडे आले. त्याच्यानंतर 23-24ला 987 सिव्हिल हॉस्पिटलला आले आणि 24-25ला 882 आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं 987 पैकी फक्त 2 डेथ आहेत, त्या पण दुर्दैवी आहेत, आणि 842 पैकी 2 डेथ आहेत. CT scan
झालं.
हे झालं ना, परत आलं. तर अशा पद्धतीची आकडेवारी जी मी तुम्हाला दिली त्याच्यामध्ये एक तुमच्या लक्षात आलं असेल, थोड्या काही त्रुटी राहिल्या असतील, पण मेडिकल कॉलेज आल्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज असं मिळून आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. आज अजून एक आढाव्यातनं लक्षात आलं की आता आपल्या कॉलेजचं तिसरं वर्ष सुरू झालेलं आहे. या तिसऱ्या वर्षामध्ये आता 100 डॉक्टर्स हे दिवसाला 2 तास, 3 तास, 4 तास हे आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिकल करणार आहेत, तेवढे डॉक्टर आपल्याला मिळणार. हेच डॉक्टर ज्यावेळी चौथ्या वर्षामध्ये जातील तेव्हा ते डॉक्टर म्हणून आपल्याला मिळतील आणि पाचव्या वर्षामध्ये ज्यावेळी जातील तेव्हा परिपूर्ण डॉक्टर आपल्याला मिळतील. आणि शासनानं अजून एक निर्णय घेतला आहे की हे पूर्ण डॉक्टर झाल्यानंतर इंटर्नशिप जी करायची आहे ती कुठेही बाहेर करायची नाही, ती सिव्हिल हॉस्पिटललाच करायची आहे. त्याच्यामुळे 5 वर्षानंतर 100च्या 100 डॉक्टर हे आपल्या हॉस्पिटलमध्ये असतील. त्याच्यामुळे डॉक्टरांची संख्या किती वाढेल हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. अजून एक महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगला निर्णय मी आता घेतला, मंत्री महोदयांशी देखील बोललो. डॉक्टर परकारना आम्ही बोलवलं होतं, परकार हॉस्पिटलचे ते सर्वे सर्व आहेत. तर या शिक्षणासाठी MS doctor, MD doctor जे लागतात तर त्यांच्याशी टायअप करून त्यांच्याकडे जे 12 डॉक्टर आहेत ते लेक्चरर्स म्हणून जर सिव्हिल हॉस्पिटलला आले, आपल्या सिव्हिल हॉस्पिटल मेडिकल कॉलेजला आले तर आहे त्याच्यापेक्षा अजून चांगल्या पद्धतीचं ज्ञान तिथल्या विद्यार्थ्यांना मिळू शकेल. त्यासाठी हा एक आम्ही निर्णय घेतलाय. जवळजवळ 150 सुरक्षा रक्षक
आणि डॉक्टर किती आहेत त्यांच्याकडे?
12 येणार होते. 150 सुरक्षा रक्षक भरण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. 10 क्लर्क भरण्याचा आहे का यादी?
तुम्हाला आकडेवारी सांगतो आणि सगळ्यात त्याच्यातली आनंदाची बाब अशी आहे की पहिल्या वर्षी जी भरती झाली ते देखील स्थानिक भरती आहे 100%. दुसऱ्या वर्षी जी भरती झाली ती देखील 100% स्थानिक आहे आणि तिसऱ्या वर्षी जी भरती होणार आहे ती देखील 100% स्थानिक होणार. 200 ANM आणि GNM भरायचे आहे, तो देखील स्थानिक मुलींना त्याचा फायदा होणार आहे. नाही, हे नाही, हे नाही, स्मार्ट कडचं, स्मार्ट कडचं, स्मार्ट कडचं. तर अशा पद्धतीनं मेडिकल कॉलेजचं स्ट्रेंथनिंग करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि महत्वाची बैठक एवढ्यासाठी होती की चंपक मैदानाला जी आपण मेडिकल कॉलेजची इमारत बांधतोय त्याला 429 कोटी रुपयाची हायपॉवर कमिटीची मान्यता मिळालेली आहे.
सर, आता तिसऱ्या वर्षाच्या सुरुवातीला आपल्याकडे पुरेशी प्रशासन म्हणजे शैक्षणिक ह्याच्यामध्ये डॉक्टर्सची उपलब्धता आहे का, म्हणजे शिकवण्यासाठी?
आहे ना मॅडम, सांगतो ना, टोटल सांगतो.
किती गरज होती आणि आता किती फुलफिल झाली आहे?
आता नव्याने जी आपण भरती करतोय त्याच्यामध्ये वैद्यकीय समाजसेवक आपण 4 भरणार आहोत, भौतिकोपचार तज्ज्ञ 1, नर्स 200, स्पीच थेरपिस्ट 1, आहार तज्ज्ञ 1, लघु लेखक 1, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 5, एक्सरे तंत्रज्ञ 2, अशी सगळी यादी आहे.
ठीक आहे, चार्ट आहे.
तो चार्ट आम्ही तुम्हाला देतो. तर त्याची भरती देखील 8-15 दिवसामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची जी आहे
सहयोगी प्राध्यापक एकूण किती हवेत आणि किती आहेत?
सांगतो ना मॅडम, एक डीनला बोलव. तर मला असं वाटतं की आता आपल्या आणि अवर बेसिसवर जवळजवळ 30 घेतलेल्या त्याची 50 लोक आज मेडिकल कॉलेजला शिकवत आहेत.
आपण मगाशी म्हणाले ना 429.
आपल्याकडे तर अवर बेसिसचे प्राध्यापक किती आहेत?
सगळे फुल टाइम.
किती आहेत?
फुल टाइमर्स आपल्याकडे 22.
22 आहेत फुल टाइमवर.
हे सहयोगी प्राध्यापक आहेत की मुख्य प्राध्यापक कसं आहे?
त्यांचं कसं बायफर्केशन आहे?
म्हणजे
सहयोगी आणि सहाय्यक.
सहयोगी आणि सहाय्यक.
सहयोगी आणि सहाय्यक.
मग सहयोगी किती आहेत?
सहाय्यक
म्हणजे असिस्टंट असतात ना ते प्रोफेसरांना,
सहयोगी नाही त्यांना ते सहा आहेत आणि बाकीचे सहाय्यक.
सहयोगी 6 आहेत आणि
म्हणजे 18 आणि
आता मेडिकल कॉलेजला सर्व यंत्रणा परिपूर्ण आहे. म्हणजे साहेब आता समोर आहेत म्हणून विचारतो.
हो, नाही होत आहे ती परिपूर्ण.
22 शिक्षक पुरेसे आहेत एवढ्या विद्यार्थ्यांना?
आता आपली सुरुवात जिथं होती त्यापासून आता आपण खूप दूर आलेलो
आहे
नाही, माहितीसाठी आपल्याला सांगतो की आपलं मेडिकल कॉलेज हे शेवटच्या नंबरला मंजूर झालेलं मेडिकल कॉलेज आहे.
आहोत.
आज त्यांना सिंधुदुर्ग, पालघर, अलिबाग, नांदेड, आंबेजोगाई या सगळ्या मेडिकल कॉलेजला पाठी टाकून पुढे आणलं ही जरा बातमी होते ना.
अंबेजोगाई.
मेरिट एकदम हाय गेला आपलं, एकदम हाय.
कारण बरोबर ना, त्याचं मेरिट बघा काय आहे की हा प्रश्न विचारणं फारच सोपं आहे की किती सहाय्यक प्राध्यापक आहेत. पण आता सुद्धा आम्ही बैठक कशासाठी घेतली, आता आम्ही टायअप का करतो, तर अजून 12 प्राध्यापक आपल्याला मिळावे म्हणून करतोय. आणि ही अडचण कधी दूर होईल? आता अजून एक तुम्हाला माहिती सांगतो, आपण PG देखील सुरू करतो इथं, म्हणजे भविष्यामध्ये MS MD करायला बाहेर जायला नको म्हणून हे सुरू करतो. हे त्याचं थोडं जर कौतुक केलं तरी पण आम्हाला बरं वाटेल.
साहेब, आता मगाशी आपण म्हणलं 429 कोटी मान्यता आहे. ऍक्च्युली आता चंपक मैदान त्या नवीन जागेमध्ये भूमिपूजन कधीपर्यंत होईल साधारणतः?
करू ना, मेडिकल कॉलेज तर सुरू आहे ना.
नाही नाही, ते आपण अंदाज साधारणतः.
आपण आता मोगजळाच्या मागे लागण्यापेक्षा मेडिकल कॉलेज सुरू आहे, AC classroom आहेत, मुलं सगळी शिकतायत,
हां.
सर, आता डीन पण बसलेले आहे.
आता नवीन इमारत बांधायची ते करू,
काही दिवसापूर्वी शासकीय रुग्णालयात जो मृत्यू झाला, डीन यांनी चौकशी समिती नेमली होती, त्याचा अहवाल काय?
आपण त्याच्यावर नंतर बोलू. आधी मी शैक्षणिक ह्याची सगळी माहिती सांगतो.
हां.
दुसरी महत्वाची, मी इंजिनिअरिंग कॉलेजची देखील बैठक घेतली. इंजिनिअरिंग कॉलेजच्या बाबतीमध्ये आपल्याला आठवत असेल की मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना असं सांगितलं होतं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ जे आहे त्याचं उपकेंद्र आम्ही रत्नागिरीमध्ये सुरू करणार म्हणून सांगितलं होतं. पण आज काही करून ते रत्नागिरीमध्ये सुरू करणं आवश्यक एवढ्यासाठीच आहे, कारण आपल्या अभियांत्रिकी कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांची संख्या ही 1100 झालेली आहे.
उच्च तंत्रशास्त्र विद्यापीठ.
त्या 1100 विद्यार्थ्यांना सर्टिफिकेटसाठी लोणेरला जाणं शक्य नाही, म्हणून कुलगुरू जे काळे आहेत, काळे सर, त्यांच्याशी बोलून येत्या 2 महिन्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठाचं उपकेंद्र रत्नागिरीमध्ये सुरू करण्याचा निर्णय झाला. आपल्याकडे संस्कृत विद्यापीठाचं उपकेंद्र आहे. माझी आपल्याला विनंती आहे की या सगळ्याकडे कधीतरी जाऊन आपण यावं. आपण ज्यावेळी सुरू केलं त्यावेळी फक्त 5 विद्यार्थी आपल्याला सापडले होते, शोधून काढले होते. पण आज आपल्या संस्कृत उपकेंद्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगला चालणारा जो कोर्स आहे तो म्हणजे योगासनांचा. आपल्याकडे आता जवळजवळ 225 विद्यार्थी विविध अभ्यासक्रमामध्ये शिकतायत. पुढच्या महिन्यामध्ये पहिली बॅच जी बाहेर पडणार आहे इंजिनिअरिंगची, त्याच्यासाठी आपण कॅम्पस इंटरव्ह्यूचं देखील अरेंजमेंट केलेली आहे. त्या कुठच्या कंपन्या असणार आहेत, काय असणार आहेत हे मी आपल्याला सांगतो. ITIचे जे विद्यार्थी आहेत, जे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेत असतात, तर मी आज विचारलं की त्यांचा ॲप्रन कोण देतो, त्यांचं त्यांनी घ्यायचं, त्यांना बूट कोण देतो, त्यांचं त्यांनी घ्यायचं. तर पालकमंत्री या नात्यानं माझ्याकडे नाविन्यपूर्ण जी योजना आहे त्या नाविन्यपूर्ण योजनेतनं ITIच्या मुलामुलींचा ॲप्रन आणि शूज द्यायचा निर्णय आज आम्ही बैठकीत घेतला.
त्याच्यानंतर अल्पसंख्याक वसतिगृह जे सुरू केलं होतं त्याची कमिटी स्थापन झालेली नव्हती, ती कमिटी आज आपण स्थापन केली. प्राचार्य शासकीय अभियांत्रिकी कॉलेजचे आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती असेल, त्याच्यामध्ये महिला प्रतिनिधी असतील, टॅलेंटवर निवडून आलेला GS त्याच्यामध्ये प्रतिनिधी असेल, एक विद्यार्थिनी त्याची प्रतिनिधी असेल आणि 3 अशासकीय सदस्य असतील. तर त्या 3 अशासकीय सदस्यापैकी एक नियुक्ती आज आम्ही केलेली आहे, ती म्हणजे सौ दिशा दत्तात्रय साळवी. आणि याच्यामध्ये 70% विद्यार्थ्यांना अल्पसंख्याक मुलींना आपण आता तिथं प्राधान्य देणार आहोत आणि 30% इंजिनिअरिंगच्या मुली ज्या आहेत त्या तिथं आता वसतिगृहामध्ये राहतील. अजून 2 वसतिगृह कॅम्पसमध्ये होत आहेत, एक मुलींचं वसतिगृह आणि एक मुलांचं वसतिगृह, ते देखील 2 महिन्यामध्ये पूर्ण होईल.
अल्पसंख्याक मुलं आता आहेत तिथे.
आता सुरू होणार ना नवीन याच्यात. ITI जे आपलं आहे त्याच्या अपग्रेडेशनसाठी 5 कोटी रुपये द्यायचा निर्णय झाला. त्यातले 3 कोटी रुपये आम्ही जमा केले, 2 कोटी रुपये पुढच्या 2 महिन्यामध्ये जमा करू. आणि मुलींच्या ITI मध्ये 5 कोटी रुपये जे शिल्लक आहेत ते देखील अपग्रेडेशनसाठी खर्च करण्याचा आजच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्वाची बाब आपल्याला माहीत असेल की आपल्याला टिळक स्मारक आपलं सुशोभीकरण आपण केलं, त्याच्या मागे जे LED लावायचं होता किंवा तिथं ते एक केंद्र सुरू करायचं होतं त्याचे देखील पैसे मंजूर केले. आणि आपण टिळक स्मारकामध्ये एंटर केल्यानंतर उजव्या बाजूला एक बिल्डिंग आहे, तिथं मराठी भाषा विभागामार्फत ग्रंथालय करायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. पण तिथे जी पुस्तकं असतील ती सगळी टिळकांच्या जीवनावरची पुस्तकं तिथं असतील.
चांगलं
असे निर्णय आम्ही घेतले. आणि संस्कृत विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी शासनाची 1 एकर जागा द्यायचा निर्णय आज आम्ही बैठकीमध्ये घेतला.
झालं आपलं सगळं. जर आता मगाशी आपण स्टार्ट केली एज्युकेशन बाबत मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग आणि सिव्हिल आहे, पण सिव्हिलच्या आजच्या माहिती आपण म्हणजे RH वगैरे असतील त्यांच्या अंडर सिव्हिल त्याची आता अवस्था काय? तिथे माझ्या माहिती क्लास 1 डॉक्टर वगैरे वगैरे त्या कमी आहेत, त्या सगळ्या परिपूर्ण भरलेल्या आहे. सिव्हिलमध्ये आपण येऊया आता.
नाही, सिव्हिल हेच आता मेडिकल कॉलेज म्हणून चालतंय, त्याच्यामुळं इथले सगळे प्राध्यापक, इथले डॉक्टर अशी संख्या धरून आता 50च्या पुढे असेल.
नाही नाही सर, RH ग्रामीण रुग्णालय,
PSC RH मध्ये आहे.
आपण एक मिनिट, सिव्हिल हॉस्पिटल आणि वैद्यकीय शिक्षणाचा विषय संपला.
ग्रामीण रुग्णालय. हा.
आता पहिलं आपण RH SBIच्या CSR फंडातनं जे बांधतोय 2 कोटी 80 लाख रुपये, CS आहेत का, 2 कोटी 80 लाख रुपये खर्च करून ते संगमेश्वरचं ट्रॉमा केअर सेंटर बांधतोय. त्याला आज SBIनं म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियानं आज मान्यता दिली. 2 कोटी 80 लाख रुपये CSR मधनं आपल्याला त्यांनी द्यायचा निर्णय घेतला.
2 कोटी 80.
त्याच पद्धतीनं रत्नागिरी तालुक्यातले आणि लांजा राजापूर मतदारसंघातल्या ज्या PHC आहेत त्या स्मार्ट करण्यासाठी देखील प्रचंड CSR आपल्याला मिळालेला आहे. माझ्या मतदारसंघामधल्या PHCना स्मार्ट सिटी म्हणून माझ्याकडनं MIDCतनं पैसे दिलेले आहेत आणि भैयांच्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 8 कोटी रुपये PHCना CSR मधनं मिळालेले आहेत. अँब्युलन्स देखील आम्ही दिलेले आहेत ना, अँब्युलन्स पण अँब्युलन्स दिली ना आम्ही.
आता RH सिव्हिलच्या अंडर आणि मेडिकल आणि
नाही, अरे जिल्हा.